एका उंच कड्यानं आपली मुंडी ढगात घातली होती. मंद गतीनं तरंगणारे प्रचंड ढग त्या कठीण सह्याद्रीच्या मस्तकावर आदळून दिशा बदलून घेत होते. उंच डोंगरातील रानटी वारे बेबंद पडत होते. त्यांच्या धसमुसळेपणानं घनदाट वनश्री नम्र होऊन त्यांना वाट देत होती. जे वृक्ष ताठ राहण्याचा प्रयत्न करत होते त्यांना वारा सहस्र करांनी वाकवीत पुढं रेटीत होता. करवंदी, बोरी, बाभळी, पिंपरम, जांभूळ, सागवान, पांगिरा या वृक्षांची वाऱ्यानं दानादान होत होती. पालापाचोळा त्यांच्यापुढं लोटांगण घेत होता. ऐन गिरी कंदारात एका दाट झाडीत फकीराचा तळ पडला होता. 8 कारवानी घोडी करवंदीच्या जाळीखाली पाक करून बांधली होती आणि त्याचा तो गबऱ्या पाठीवरचं जीन तसंच घेऊन उभा होता. एका कठीण प्रसंगात आपण आहोत याची जणू त्याला जाणीव झाली होती. सर्वत्र गंभीर वातावरण दाटलं होतं. फकीराची माणसं डोंगराच्या कपारीत सर्व नाक्याच्या वाटा दाबून बसली होती. हत्यारबंद माणसांनी करवंदीच्या विशाल जाळ्या उग्र भासत होत्या. त्यांना छावणीचं स्वरूप आलं होतं. चिंचणीकर पिरा, साजूरकर निळू, साधू, मुरारी, बहिरू, सावळा, तायनू महार, बहिरूजी महार, घमांडी अशी एका आगळी एक दिलदार नि बेडर माणसं तिथं वावरत होती. आज एक महिन्यात दूरदूरचे मांग येऊन फकीराला मिळाले होते. हजेरी देऊन जगण्यापेक्षा लढून मरण्याचा त्यांनी हिया घेतला होता. आलेल्या लोकांना निरनिराळी कामं वाटून देऊन फकीरानं सर्व तयारी केली होती. एका महिन्यात फकीरानं सह्याद्रीच्या खांद्यावरून कित्येक मैल दौड मारली होती आणि कैक शिरजोरांना धूळ चारली होती. जे त्या भागात बळी होऊन बसले होते त्यांना त्यानं जमीनदोस्त केलं होतं. त्याचं नाव ऐकून कैकांना कापरं भरत होतं. फकीराचा तो दरारा ऐकूनच रावसाहेब पाटील आपले शेवटचे दिवस जपून ठेवण्याचा प्रयत्न करत होता. परंतु फकीरानं ज्या दिवशी घर सोडलं त्या दिवसाची त्याला सारखी आठवण होत होती. त्या दिवशी राधानं अगदी होऊन स्वतःचं तोंड बडून घेतलं होतं. सरूनं हुंदका कंठात दाबून ठेवला होता. म्हातारी रायबाई ऊर बडवीत होती. दौलतीनं आसू ढाळीत गबऱ्यावर खोगीर घातलं होतं. त्या स्थितीत त्या चार जीवांना सोडून साधूनी फकीरा हे परांगदा झाले होते. आता त्यांची भेट कशी होणार, कधी होणार? एकाएकी आलेला प्रसंग हा सर्वांनाच दाहक वाटल्यानं सर्वच दुःखी झाले होते. करते म्हणून पुढे आलेले दोघेही मुलगे फकीरा व साधू फरारी होत आहेत. ते परत कधी येणार? का सरकार, पाटील नि खोत त्या दोघांना ठार करणार? या अन अशा कैक इंगळ्या राधा, दौलती, राही यांच्या काळजाला डसत होत्या. फक्त दौलतीच नव्हे तर मांगांच्या वस्तीतील प्रत्येक घर त्या रात्री रडलं. कारण घरटी एक माणूस तरी त्या दिवशी बाहेर पडून फरारी झालं होतं.
भर मध्यान्ह रात्री जेव्हा ती सारीजणं घर सोडून निघाली तेव्हा सर्व लहान थोरांनी दारात येऊन त्यांना निरोप दिला होता. त्यांचे ते कृश हात, दुष्काळानं जर्जर केलेले देह फकीराच्या सारखे नजरेसमोर येत होते. गेल्या काही दिवसांच्या अनुभवानं तो पार बदलून गेला होता. एका जाडीत निवांत पडून त्या प्रसंगाची तो आठवण काढीत होता. आज 8 दिवस त्याला घराकडची काहीच बातमी कळली नव्हती. सरू त्याच्या डोळ्यापुढं सारखी येत होती. आई भिंतीला टेकून तळमळत असेल, बाबा घोर करीत असेल, थोरली आई चटपटत असेल. आपलं घर, आपलं अंगण, मांडव, गाव आपल्याला अंतरलं. आता किती दिवस असे जाणार याचा विचार करीत तो पडला होता. रात्र सामसूम झाली होती. डोंगरातील जग केव्हाच निश्चित झालं होतं. चराचर अंधारात विलीन होऊन कितीतरी वेळ झाला होता. अतिविशाल सह्याद्री, पण तोही थंड भासत होता. मध्येच कुठंतरी एखादं पाखरू नाजूक आवाज काढून भरकन जात होतं. एखादं डुक्कर हुंकार देऊन रात्रीचं पोट फाडीत होतं आणि त्या प्रसिद्ध डुक्कर मुसंडीनं लपलेली खोकडं जीव मुठीत घेऊन पळत होती. सशांच्या उरात धडकी भरत होती. बेलाग उंच गांजणीत तरसांची धडपड सुरू होती. घमांडी दिवस बुडताना घराकडे गेला होता. तो घरची खुशाली ऐकून व आपली लोकांना देऊन येणार होता, म्हणून सर्वजण उत्सुक होऊन घमांडीची वाट पाहत होते. फकीराही मधून मधून चाहूल घेत होता. शेजारच्या झाडीत पिरा आणि घोंचीकर बळीबा हे दोघे निजले होते. ते दोघेही घोरत होते. त्यांच्या त्या प्रचंड घोरानं कोणाचं चित्त स्थिर राहत नव्हतं. त्यांची ती घरघर ऐकून एक मोठं रानडुक्कर त्या जाळीच्या रोखानं बावरून कान टवकारून हळूहळू जवळ येऊ लागलं. पण डुकराची त्या दोघांवर होणारी ती चढाई कोणालाच कळत नव्हती, कारण जो तो आपल्याच विवंचनेत होता. त्यांना झोप येत नव्हती आणि विचार त्यांना सोडित नव्हते. आपलं काय होणार या विचारावर बायका पोरांचं काय होणार या विचारानं मात केली होती. एका जाळीखाली अंधारात सावळा अंगावर घोंगडं घेऊन बसला होता. त्यानं सटकून गांजा ओढला होता आणि त्याला तार चढली होती. त्या तारेत तो बोलत होता आणि तायनू पडल्या पडल्या ऐकत होता. तो घोंगड्याची खोड खालवर घालून पोटाशी आपली प्रचंड कुऱ्हाड घेऊन सावळाच्या बोलण्याला हुंकार देत होता. आपल्या प्रत्येक शब्दाला तायनूनं हुंकार दिला पाहिजे असा सावळाचा आग्रह होता. हुंकार देण्याला किंचित खंड पडताच तो तायनूला डिचून जागा करीत होता. नाहीतर मोठ्यानं म्हणत होता, जागा हैसा का? हां हाय की, बोला तुम्ही. तायनू अंगावर घोंगडं घेऊन त्याला म्हणत होता आणि मग सावळा समाधान व्यक्त करीत होता. हे गोरे लोक मारुतीची अवलाद आहे. जेव्हा मारुतीनं रावणाची लंका जाळून भुसकाट केलं तेव्हा रामानं मारुतीला आशीर्वाद दिला आणि सांगितलं, मोर तू राजा होशील म्हणून शान बघ हे राज आलया. पर इचा पण हे रामवंशाचं राज आमासनी मागात पडलं, आमासनी 3 वेळा हाजरीच लावून बसलं. थांबा, तोंडावरचं घोंगडं बाजूला सारीत तायनू म्हणाला, राम देव होता. त्याच्या भक्तांचं हे जर राज आहे तर मग तुम्ही आम्ही कोण? नि तुमचं नि त्याचं वैर का? बोला. आव तेच तर उमजना, सावळा खजील होऊन म्हणाला. आम्ही गरीब माणसं, आम्हासनी हे असं का? आणि ऐका, तायनू म्हणाला, जर मारुतीच्या वंशाचं गोरं आहे ती तर तेसनी शपूट कावं नाही काय की बा? अंधारात सावळानं ओठ उरफाटे केले आणि तो स्तब्ध झाला. पण पुन्हा थोडा विचार करून हळू स्वरात म्हणाला, मला वाटतं साहेब लोकांसनी शपट असतीली, पर इजारीने ती दिसत नसतील. हे ऐकून तायनूला हसू आलं आणि मग ते मोठ्याने हसू लागले. त्यांच्या त्या प्रचंड हास्याने ती कपाळ जागी झाली. जणू तो सह्याद्रीच खदखदून हसत असल्याचा भास झाला. दाजी, पलीकडच्या जाळीतून फकीराचा आवाज आला. सावळानं हसू आवरून तिकडे निरखून पाहताच पुन्हा सर्व काही शांत झालं. येऊ का? सावळा उद्गारला. घमांडी आला नाही? हो, नाही आला, सावळा उत्तरला. का आला नाही अजून? कुणाला ठाव? का वाट चुकला? कुणाला ठाव? येदाळ यावा त्यो. हो, पर कुठं अडकला कुणाला ठाव? रात उलटली. फकीराच्या सुरात कंप निर्माण झाला. आकाशात पाहत सावळा म्हणाला, अजून बाजलं मावळलं नाही नि चोर त्या बाजल्यापाशी गेलेले नाही ती. येईल ती आता, निजा तुम्ही. मला वाटतं घमांडी वाट चुकला, फकीरा म्हणाला. मग काय करू म्हणता? सावळानं विचारलं आणि फकीरा म्हणाला, वाईट चुचकारून बघा. सावळा जाळी बाहेर आला आणि एका कड्यावर उभा राहून खाली तळवटाकडे पाहत त्यानं मोराप्रमाणे विचित्र आवाज काढला. तो त्याचा आवाज दूर गेला. सर्वजण कानोसा घेऊ लागले. उशिरानं खालून प्रतिध्वनी आला आणि सावळानं आनंदानं उडी मारली. घमा आला. त्याबरोबर बडीबाच्या जाळीजवळ आलेलं डुक्कर भेदरून धडपडत कपारीखाली धावलं. थोड्या वेळानं घमांडी वर आला. त्याच्याबरोबर बेडस गावचा भिवा मांग होता. त्याला पाहून फकीराला किंचित आनंदच झाला. हा भिवा शरीरानं भलताच मजबूत होता. शिवाय तो सावळाचा पाहुणा होता. दगा होण्याचा मुळीच संभव नव्हता आणि आता फकीरालाही एक एक माणूस हवा होता. बेडस गावकराला पाहून सर्वांना आनंद झाला. घमांडीनं घराकडची खुशाली नि एक हिंमतवान माणूस आणला याबद्दल सर्वांनी त्याची पाठ थोपटली. मग त्यानं प्रत्येकाच्या घरची खुशाली निरोप सांगितले आणि तो म्हणाला, 8 दिवस झाले शी गावकर खोत आपल्या गावात आलाय. रोज रातचं पाटील मांगवाडे देऊन घरात शिरून झडती घेतोय, बायका पोरासनी शिव्या देतोय नि कालच सातारचा दांडगा साहेब येऊन शान गेला. फकीरा दाजीला धरून देणाऱ्याला इनाम देईन असं म्हणत होता. तेव्हा दौलू आबानं नि राधाईनं सांगितलंय की तुम्ही जपून असा, शी गावचा गणू रामोशी येणार आहे तिच्या.
त्याला डोंगर चढू देऊ नका, खंडू ओरडला. खोत त्या गण्याला फितून हकडं पाठवील नि दगा होईल. नाईकाचं खरं आहे, फकीरा म्हणाला. आता कुणावरच सरळ इस्वास टाकू नका. माणूसन माणूस पारखून घ्या, नाहीतर आपण सारी एका दमात मरू. मग तो घमांडीकडे वळून म्हणाला, बरं आबांनी आणि काय सांगितलं? आबानं? घमांडी म्हणाला, गण्याला हाजरी लागली या. तेव्हा तो आबाकडे येऊन म्हणत होता की मला फकीराकडे घालवा. तायनू गप्पा ऐकत होता. तो मध्येच म्हणाला, खोटं. आता अशी कैकाला हाजरी लावून सरकार ती माणसं इकडं सोडील आणि हत येऊन दगा. म्हणून आपण वाईस सावध असूया, मुरा म्हणाला. त्यावेळी दगा होणार या कल्पनेनं सर्वांनी मन पोळली. आपले वैरी स्वस्त नसून आपल्या जीवावर उठले आहेत, ते सर्व बाजूने आपल्यावर हल्ला करण्याची तरतूद करीत आहेत याची जाणीव सर्वांना झाली होती. परंतु बेडसगावकरासारखा एक जबरा माणूस आपल्या बंडात स्वतः येऊन सामील झाल्यानं त्यांना परम समाधान झालं. भिवानं फकीराची ती उग्र मूर्ती जेव्हा पाहिली तेव्हा तो चकित झाला. एका प्रबळ सत्तेविरुद्ध बंड करणारा हा आपल्याच जमातीतील माणूस म्हणून फकीरा त्याला दैवताप्रमाणे भासला आणि तोही जीवावर उदार झाला. भिवाला पाहून तायनूला सर्वांपेक्षा अधिक आनंद झाला. भिवाच्या दाट करड्या मिशा सरळ पुढे झेपावत होत्या आणि त्यांनी त्याचा रुंद जबडा झाकला होता. त्याचे टपोरे डोळे भलतेच रागीट दिसत. त्यावरच्या करड्या भुवयांनी त्याच्या चेहऱ्यावर तापटपणाचा भाव सारखा दिसे आणि तायनूला तसलाच माणूस आवडत असे. डोंगरी लाकडांचा जाळ मंद जळत होता. सावळा, तायनू व भिवा त्या जाळाभोवती बसून शेकत होते. भिवा चिलमीत निखारा कोंबून मिशा आजूबाजूला सावरून झुरके मारित होता. मध्यान्ह रात्र उलटली होती. वाऱ्याला जाग आली होती आणि तो कपारीनं बेभान पडत होता. घमांडी आल्यामुळे आणि घराकडची खबर समजल्यानं सर्वांच्या उरावरचं दडपण हलकं झालं होतं. ते जाळी जाळीत घोरत होते. गबऱ्या नाचत होता आणि त्यांच्या शेजारच्या जाळीत फकीरा जागाच होता. त्याला झोप येत नव्हती. कितीतरी उशीर पडून तो कंटाळला आणि चटकन जाळी बाहेर आला. वाऱ्याच्या झोतानं त्याला बरं वाटलं. तो मग शांतपणे जाळाजवळ गेला. त्याला पाहताच भिवानं म्हटलं, या की बसा. हां बोला, कसं काय चाललंय तुमच्या खोऱ्यात? फकीरा जाळाजवळ बसत बोलला आणि भिवा म्हणाला, बेडस गावात सरकारी खजिना आहे. तेव्हा सारं गाव अंमलदारांनी उठवून काढलाय. त्यात आम्हा गरिबांवर ही हाजरी डोसकं हलवाय फुरसती नाही. खजिना? फकीरा गंभीर होऊन म्हणाला, खजिना तिथं कसा? त्या भागातला सारा वसूल आधी बेडस गावला येऊन मग पुढं कोल्हापूरला रवाना होत असतो, भिवानं सांगितलं. आणि फकीरा डोळे आकुंचित करीत म्हणाला, खजिन्यावर किती लोकांचा पहारा असतो? पहारा कशाचा? भिवा म्हणाला, इन मिन चार मुंडकी गावातरी येऊन जात्यात आणि एक बामण आहे, तो एकटाच त्याची राखण करीत असतो. म्हणजे खजिना कोण फोडील असं सरकारला वाटत नाही? फकीरानं आश्चर्य व्यक्त केलं. कोण फोडणार? भिवा म्हणाला, ह्या सरकारला कुणाचं भ्या वाटत नाही. म्हणून तर तो खजिना बामणाच्या वाड्यात ठेवलाय. रक्कम तुंबली की ती मग कोल्हापूरला जाती. त्यावेळी मात्र 7-8 माणसं बंदुका घेऊन शान येत्यात.
खजिन्यात किती रक्कम असती? फकीरानं प्रश्न केला. किती असती कोण जाण, भिवा उद्गारला आणि फकीराच्या डोकीत तो खजिना खळबळू लागला. तो चटकन उठून आपल्या जाळीत आला आणि त्यानं हाक मारली.